नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये, माय होम टूर. बघा माझं घर कसं आहे. ही आमची गल्ली, आमची गल्ली आहे. ही गाडी माझ्या बऱ्याच ब्लॉगमध्ये तुम्ही बघितले. इकडं असं आहे, फुटणं दिसणार असं घर. चला या, स्वागत आहे तुमचं माझ्या घरात. बघा माझं घर कसं आहे. लाईट लावतो. माझ्या मुलगीनं तयार केलं. मंडळी, हे जे खटका आहेत का नाही ते अजून चालू स्थितीत आहे. हे बघा लाईट जाते, हे बघा लाईट गेली. चालू स्थितीत आहे ते सगळं. जुन्या काळातलं आहे खरं आहे चालू. हा जिना आहे वरती माडीवर जायला. हा टी व्ही तो बंदच आहे आता. जुन्या काळातलं टेबल, हे पाण्याचं मोटर, गॅस टाकी ठेवतोय आम्ही. हे आमचं कुलदैवत श्री नाईकबा, हे आमचे मारुतीराय. हे पण माझ्या मुलगीने तयार केले बरं का मंडळी. आत जाण्याचा दरवाजा असा आहे बघा. आत जाताना असं बसायचं स्टूल केलंय. ह्याला तुमच्याकडे काय म्हणतात काय माहिती नाही मला. आमच्या इकडं ह्याला धान्य ठेवण्यासाठी आता त्यात भात भरून ठेवले मी. इथं देवघर आहे. माझं शक्तिस्थान, माझं प्रेरणास्थान, ज्यांचा आशीर्वाद माझ्या डोक्यावर आहे ते माझे सद्गुरू महाराज, सद्गुरू पांडुरंग सुतार महाराज हे आहेत समर्थ. काल गुरुवार होता, त्यामुळं लक्ष्मीपूजा वगैरे झालेली आहे.
हे आमचे पूर्वज. असं लाकडी फळ्यांचं आहे वरती, जुन्या काळातलं आहे. अजून काय घर काय बांधणी झालं नाही, पडलं होतं मध्ये पावसात. पावसानंतर आता चालू केले बांधकाम. एवढंच असा एवढाच हे होता, ते वरनं पूर्ण भिंत कोसळली होती. दोन वर्ष पाण्यात काढलीत. रात्रभर पाणी पावसाचं घराच्या मध्ये असायचं. मिसेस मी पाणी हापसत रात्र रात्र बसायचं. इकडं आमचं हा इकडं सगळा पाण्याचा स्टॉक, ही भिंत आहे. इकडे आमचे बाथरूम वगैरे आहे ती. परत वरनं धावतो तुम्हाला, चला. हे असं पत्रा आहे बघा वर, होलं पडल्यात पत्र्याला सतराशे साठ. हा वासा मोडला होता, तो केला रिपेरी. आता हा इथं पण हे मोडलेलं आहे असं, हे कधी पण खाली येऊ शकते. तुमच्या सपोर्टची मला लई गरज आहे, तुम्ही आता सपोर्ट कराल. हे आपलं आमचं असं उठायचं. ही भिंत पडली होती बघा मित्रांनो, ही भिंत अशी पडली होती बघा, ही भिंत अशी पडली होती. इकडनं मग एवढीच उतरली आणि साईडनं असा पत्रा मारला, साईडनं असा पत्रा मारला. ह्यो ही भिंत अशी पडली होती. मागे एक सोफा आहे, तुम्हाला मागे गेल्यावर दाखवतो. या जुन्या काळातल्या ट्रंका आमच्या आजीच्या जपले अजून थोडंफार मंडळी जेवढं काय आहे तेवढं. इथं एवढा पत्रा एवढा घालून घेतला होता, कारण हेच असं मध्ये पडलं होतं सगळं. आणि आता हे एकदमच कौलारू होतं पहिलं. एका मित्रानं मला पुस्तक वाचायला नाद आहे, मला पुस्तकं ठेवायला कपाट दिलं होतं. तर पुस्तकं हे माझ्या मुलग्यानं तयार केले बरं का शाळेत, माझ्या मुलग्यानं तयार केले. हो असं आहे सगळं.
मागल्या सोपे तिथं काही बल वगैरे घातलं नाही, येणं जाणं कमी असते. ते खालनं जी भिंत दाखवली तुम्हाला ते अशा पद्धतीने केलेलं आहे. हे पत्रा असं घातलंय. ओके, असं दिसतंय. बघा कसं घर आहे माझं मित्रांनो. आपलं साधं भाधं आपलं तेवढंच. तुम्हा लोकांचा आहेत आशीर्वाद आपल्या डोक्यावर. करताय सपोर्ट सगळेजण मला, जरा आणखीन सपोर्ट करा, आणखीन सपोर्टची गरज आहे. ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ सगळे बघत जावा. अजून चॅनल माझा काही मॉनिटाईज झालेला नाही, पण सपोर्ट करा. यातून काय माझं वय वर्ष आहे आता पंचेचाळीस चालू चालू पंचेचाळीस आहे. आता काय बाहेर जाऊन कुठं नोकरी पण नाही, जी आहे ती नोकरी माझी तुटपुंज्या पगाराची आहे. त्यातनं आता कसं कसं होते बघूया. मुलगी शिकते आता, मुलगा पण शिकतोय. त्यातून आता कसं कसं पुढची वाटचाल पुढं चालू. ज्यात आहे त्यात आनंद आहे, मस्त आहे आपलं. मला एक म दोघा चौघा जणांच्या कमेंट आल्या होत्या की सर तुमचं घर दाखवा. हे बघा बाबांनो माझं घर आहे. शेवटी ऑडियन्स आहेत, ऑडियन्स आपल्याला देवासारखे आहेत. त्यांच्या आशीर्वादावर तर आपण पुढं वाटचाल करत असतोय. आणि ऑडियन्स म्हटलं की त्यांची इच्छा पण काही अंशी पूर्ण हे करावी लागते, किंवा म्हणण्यापेक्षा केलेली बऱ्याच ते अटॅचमेंट चांगली राहते. म्हणून आपलं म्हणलं दोघाचा मला चौघा पाच जणांच्या कमेंट होत्या की सर तुमचं आम्हाला घर दाखव. ठीक आहे बाबा, हे बघा माझं घर. ज्यांनी कमेंट केलं माझ्या व्हिडिओला त्यांना माझं घर बघायचं होतं, त्यांनी हे बघा. ठीक आहे, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ संपूर्ण बघा.